पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. पण कुणाला सं कुणाचा संबंधच नसेल तर कारवाईचा प्रश्न येत नाही असं म्हणत पवार यांनी धनंजय मुंडे यांना अभय दिलेला आहे. अजित पवार म्हणाले, दमानिया यांनी काही कागदपत्र माझ्याकडे दिली आहे, मी ती घेतली, पाहिली. मी आज रात्री मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो, पण त्यांना नागपूरला जायचं असताना मी त्यांना आत्ताच भेटलो. त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला जशा दमानिया भेटल्या तशा मलाही त्या भेटल्या, मलाही त्यांनी काही कागदपत्र दिले आहेत. या प्रकरणात तीन प्रकारच्या चौकशी सुरू आहे, S I T, C I D आणि न्यायालयीन. ही कागदपत्र मी सी I D आणि एस आय टीकडे दिलेलं आहे. कुणी पुरावे दिले तर त्याची शहानिशा करावी लागते, म्हणून ती सी I D आणि एस आय टीकडे देण्यात आलेली आहे. जी वस्तुस्थिती समोर येईल त्यानुसार पुढच्या गोष्टी करायला ते ठरवलं जाईल. मी आणि मुख्यमंत्र्यांनी आधीपासून सांगितले, जी घटना सरपंचाच्या बाबतीत बीड जिल्ह्यात घडली त्यांची चौकशी सुरू आहे. दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा दिली जाईल, तसा प्रयत्न सुरू देखील आहे. चौकशी सुरू आहे. कुणाला आणखी नावे आली तर त्यावरही कारवाई केली जाईल, पण कुणाचा संबंधच नसेल तर कारवाईचा प्रश्न येत नाही. संबंध असेल तर कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मी माजी मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांची भूमिका आहे. माझ्यावर आरोप झाले तेव्हा मी रा राजीनामा दिला होता. माझी गोष्ट वेगळी होती. माझ्या वेळी जी घटना घडली तेव्हा मला असं असह्य झालं म्हणून मी राजीनामा दिला. आता चौकशी सुरू आहे, दोषींना पाठीशी घातलं जाणार नाही, कारवाई नक्कीच केली जाईल असं अजित पवार यावेळी म्हटलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बीड सरपंच हत्या प्रकरणाला राजकीय वळण लागलेलं आहेत का आणि हत्येपाठीमागं नेमका का कोण असेल याबाबत आपलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. मित्र.